Crime News Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमेश दादा पाटील यांची सोलापुर विश्रामगृह इथे भेट घेऊन येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीकरिता हत्तूर गणातून अल्पसंख्याक विभाग दक्षिण तालुकासाठी खाजामीन उर्फ अनवर बनेसो काझी उमेदवारी देण्यात यावी, यासाठी नम्र विनंती करून आजपर्यंतचा कार्य अहवाल देण्यात आला. यावेळी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नजीर इनामदार व उत्तर सोलापूरचे अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष अनवर शेख सर, अहमद कोतवाल, जुबेर फुलारी, अशफाक कुरैशी सर, मुहिज मुल्ला, उम्मदराज काझी, बुरान काझी आदी उपस्थित होते.